Hello friends, welcome back to my channel Pranali Betal blog. आज मी तुमच्या हेअर ग्रोथसाठी असा एक रामबाण उपाय घेऊन आलेली आहे. हा उपाय नैसर्गिक आहे, आयुर्वेदिक आहे, डॉक्टरांनी सुद्धा मान्य केले आहे. कारण या उपायाने खूप महिलांनी आपले केस फक्त सात दिवसामध्ये लांब, मजबूत व दाट केले आहे. त्यांनी दावा केला आहे फक्त सात दिवसात केस गळणं कमी करणार व केसांना लांब, दाट, मजबूत बनवणार या घरीच बनवलेल्या उपायाने. तर हा उपाय करणे मी सुद्धा स्टार्ट केले आहे आणि माझे सुद्धा केस गळणे कमी झाले. फक्त सात दिवसामध्ये लांब दाट झाले माझे केस. म्हणून मी हा नैसर्गिक उपाय, आयुर्वेदिक उपाय तुमच्यासोबत शेअर करत आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, अशाने सर्वांना मदत होईल आणि त्यांचे पैसे देखील वाचेल. तर व्हिडिओला लक्ष केंद्रित करून पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला पुरेपूर फायदा घेता येईल. केस लांब करण्याचा हा उपाय कसा करायचा, किती प्रमाणात कोणती वस्तू घ्यायची आहे ते कळेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला इथे चार फुलं लागणार आहे. दोन फुलं जास्वंदीचे पिवळे आणि दोन फुलं जास्वंदीचे लाल. तर इथे चार फुलं मी घेतलेले आहे. ही ट्रिक करण्यासाठी, हा उपाय करण्यासाठी आपल्याला मोजक्याच वस्तू लागणार आहे. तर सर्वांच्या घरी इझिली मिळून जाणार ज्या वस्तू मी आज वापरत आहे हा उपाय करण्यासाठी. तर आपण इथे घेतलेले आहे जास्वंदीचं फूल. जास्वंदीचं फूल आपल्या केसांच्या आरोग्यासाठी, आपल्या चेहऱ्याच्या त्वचेच्या आरोग्यासाठी खूप जास्ती प्रमाणात फायदेशीर आहे. जास्वंदीची फुलं तर तुम्हाला माहितीच आहे आपल्या हेअर ग्रोथसाठी किती फायदा करते. पण यामध्ये काही वस्तू आणखी ॲड केल्यास आपल्याला आणखी दुप्पट तिप्पट दहापट फायदा होईल आपल्या केसांसाठी आणि केसांच्या वाढीसाठी, केस दाट करण्यासाठी, केसांना काळे भोर लांब करण्यासाठी. तर या पद्धतीने आपल्याला चारही फुलाचे देठं काढून घ्यायचे आहे. जे हिरवी देठं आपल्याला दिसत आहे या फुलांच्या भोवती, ती काढून घ्यायची आहे. तुम्हालाही असंच करायचे आहे. देठ आपल्याला लागणार नाही आहे. तर मी चारही फुलाचे इथे देठ काढून घेतलेले आहे, कारण याचं आपल्याला काहीच काम नाही आहे. तर हे आपल्याला काढूनच घ्यायचे आहे. तर या पद्धतीने मी चारही फुलाचे देठ इथे काढून घेतलेले आहे. जे हिरवे देठ असते फुलांना ते काढून घेतलेले आहे आणि इथे एका कटोऱ्यामध्ये चारही फुलं टाकून घेतलेली आहे. तर लक्ष देऊन पहा तुम्ही, तुम्हाला म्हणजे समजणार की ही ट्रिक करायची कशी आहे. आणि त्यानंतर गरम उकळी आलेलं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे या कटोऱ्यामध्ये. तर दुसरी वस्तू यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. तर बघू शकता इथे लवंग घेतलेले आहे मी. लवंग केसांना काळे करण्यासाठी खूपच फायदा देते आणि आपल्या केसांना चमकदार बनवण्यासाठी पण खूपच फायदा देते. काही काही किचनमधल्याच आपल्याला वस्तू असतात जे आपल्याला माहीत नसते की आपल्यासाठी केसांसाठी, आपल्या त्वचेसाठी किती फायदा देते. पण लवंग आपल्या केसांसाठी खूपच फायदा देते, आपले केस काळे करते आणि केसांना एक चमक देते, केसांची लेअर पण वाढवते, केसांच्या मुळाशी जाऊन केसांना मुळापासून मजबूत बनवते. तर आपण यामध्ये गरम पाणी ॲड केलं आहे आणि या चारही फुलाला आणि लवंगला या पाण्यामध्ये असं थोडा वेळ आपल्याला सोडून द्यायचं आहे, जोपर्यंत याचा कस या पाण्यामध्ये उतरत नाही, या दोन्ही वस्तूचा कस या पाण्यामध्ये उतरत नाही तोपर्यंत आपल्याला असंच सोडायचं आहे. तोपर्यंत हे पाणी थंड पण होऊन जाणार. तर या पद्धतीने मी प्लेट झाकून ठेवते, तेही अर्ध्या तासासाठी. तर अर्धा तास झाला आहे आणि बघू शकता या पाण्यामध्ये जास्वंदीच्या पिवळ्या फुलाचा कस आणि लाल फुलाचा कस पूर्ण उतरलेला आहे आणि त्यासोबत लवंगचा पण पूर्ण कस यामध्ये उतरलेला आहे. पाण्याचा कलर तुम्ही बघू शकता. तर हे पाणी आपल्याला हवं आहे. यामध्ये पुन्हा एक वस्तू आपल्याला ॲड करायची आहे, तेव्हा आपला परफेक्ट रामबाण उपाय तयार होणार आहे आपल्या केसांच्या वाढीसाठी, आपल्या केसांना दाट बनवण्यासाठी, आपल्या केसांचे गळणे कमी होण्यासाठी. तर या पद्धतीने फुलं न फेकता आपल्याला या फुलांमधला पण अर्क असा पिळून आपल्याला या पाण्यामध्ये काढायचा आहे. बघू शकता आहे ग्लिसरीन टाईप पूर्ण या फुलांमधला चिकटपणा पूर्ण या पाण्यामध्ये उतरलेला आहे, पूर्ण कस या पाण्यामध्ये उतरलेला आहे. त्यानंतर आपल्याला शेवटची वस्तू यामध्ये ॲड करायची आहे, ती म्हणजे सनसिल्क शॅम्पू. तर बघू शकता इथे मी सनसिल्क शॅम्पू पूर्ण या पाऊच या पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता आपल्याला या पाण्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे की हे तिन्ही वस्तू एकत्रित करायच्या आहे छान व्यवस्थितपणे मिक्स करून. तर बघू शकता या पद्धतीने, ज्या पद्धतीने मी करत आहे त्याच पद्धतीने करायचं आहे तुम्हाला. या पाण्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे की जास्वंदीच्या फुलांना पाण्यामध्ये भिजत ठेवण्यासाठी ते पाणी तुम्ही कमी जास्ती घेऊ शकता. तुम्हालाही काळे भोर आणि दाट लांब केस करायचे असतील तर हा उपाय तुमच्यासाठीच आहे. हा एकदम परफेक्ट आयुर्वेदिक रामबाण उपाय आहे आणि हा उपाय मी स्वतः ट्राय करत आहे, कारण या महिलांचे केस इतके लांब बघून मलासुद्धा वाटले की माझे केस पण मी लांब करावं आणि हा उपाय करणे स्टार्ट केले तर सात दिवसातच माझे केस इतके लांब झाले आणि केस गळती पण कमी झाली. तुमचे पण केस खूप जास्ती प्रमाणात गळत असतील, वयाच्या अगोदरच केस पांढरे व्हायला लागले असतील आणि केस गळती खूप जास्ती प्रमाणात असेल तर तुम्ही हा उपाय करा. तुमचे केस गळणे कायमच बंद होईल आणि तुमचे केस मुळापासून मजबूत, दाट व लांब होईल. खरंच हा उपाय एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला हंड्रेड टक्के रिझल्ट मिळेल. तुम्ही स्वतः कमेंट कराल माझ्या व्हिडिओखाली येऊन की मला खूप फायदा झाला या उपायाने, माझे केस इतके सिल्की, शायनी आणि दाट लांब झाले या उपायाने. आणि मी केस धुण्यासाठी कोणताच शॅम्पू वापरत नाही आणि कोणतेच ऑइल पण वापरत नाही आणि हा उपाय हप्त्यातून दोन तीनदा करते, आपल्या केसांवरती अप्लाय करते. हे पाणी मी आपल्या केसांना लावून आपले केस धुते. तुम्हालाही हा उपाय आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि केस धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता माझे केस. तुम्हाला माझे केस आवडले असतील तर एक लाईक नक्की करा. जायच्या आधी सबस्क्राईब.